अचानक आलेले अंधत्व, 6 वर्षांपासूनची परिस्थिती, त्यामुळे मोलमजुरी बंद, कुटुंबाचा सांभाळ कसा करायचा ही विवंचना. मवेशी अतिदुर्गम गाव इथे राहणारे जालिंदर दत्तू गवारी घरातील करते. जीवन जगण्यासाठी अंधारात चाचपडतोय. मजुरी हिरावल्यानं कुटुंबावर अर्धपोटी झोपण्याची वेळ. पत्नी नीता 8वीपर्यंत शिकलेल्या, त्यांनी कुटुंबासाठी मजुरीचा मार्ग अवलंबला. त्या आज कुटुंबाचा गाडा हाकत आहेत. अकोले तालुक्याचे अतिदुर्गम मवेशी गावातील गवारी वस्तीमध्ये दृष्टीहीन जालिंदर गवारी आपल्या कुटुंबासह राहतात. पत्नी नीता, 2 मुले दर्शन आणि आशीर्वाद, तर निशिगंधा, निकिता या मुली. आई अर्धांगवायू झाल्यानं घरात बसून आहे. त्यामुळे या कुटुंबाची सर्व जबाबदारी नीता गवारी यांच्याच खांद्यावर पडली. शेतीचं काम करून दररोज मजुरीला जातात. 2 मुले आदिवासी विकास प्रकल्पातल्या एका शाळेत शिक्षण घेत आहेत, तर मुलगी निशिगंधा लग्न होऊन घरीच आहे. सासरच्या लोकांनी छळ केल्यानं न्यायालयीन लढाई सुरू आहे. जालिंदर हा पूर्वी शेतीचं काम करायचा. आपल्या तोकड्या शेतीवर उत्पन्न घेऊन आपलं कुटुंब चालवायचा. 6 वर्षांपूर्वी त्यानं मुलीचं लग्न केलं. त्यात त्याला मोठं कर्ज झालं. मुलीचे चांगले झाले, कर्ज फेडू असं म्हणत त्यानं काम सुरू केलं. मात्र त्यानंतर त्याला अचानक डोळ्यावर अंधारे आल्या आणि त्याची दृष्टी गेली. त्यामुळे होत्याचं नव्हतं झालंय. त्यावर संकटावर संकट येत गेली. मुलीचा पती मद्यपी निघाला, सासूरवास सुरू झाला. मुलगी घरी आली. न्यायालयात दावा दाखल केला तर आईला अर्धांगवायू झाला. त्यामुळे घरात 5 माणसं, त्यांचा खर्च, त्यात सरकारी रेशन नाही, अपंगत्वाची मदत नाही. त्यामुळे कुटुंबाचा गाडा जालिंदर यांची पत्नी नीता गवारी चालवत आहेत. हे कुटुंब आणि त्यात अंध जालिंदर घायमोडून रडले. यावेळी व्यथा सांगताना उपस्थितांनाही गहिवरून आलं. स्थानिकांनी कुटुंबाबाबत सहानुभूती व्यक्त केली असून सरकारी मदतीसाठी कुटुंबानंच याचना केली आहे.
आपल्या समोर बसलेलं हे जे काही व्यक्तिमत्व आहे जालिंदर दत्तू गवारी, यांना अंधत्व, पॅरालिसिसचा झटका अशा अनेक प्रॉब्लेममधून ते आज ही अवस्थेमध्ये आलेले आहेत. त्यांच्या दृष्टीने सगळं दृष्टी गेल्याने हे जग सगळं अंधारमय झालेलं आहे. त्यांच्या समेत बसलेले त्यांचे लहान मुलं, त्यांची पत्नी, आणि दुःख कशाला म्हणतात, इतकं दुःख आहे की आज त्यांची अवस्था अशी आहे, मुलांची अवस्था अशी आहे. ती पत्नी उदरनिर्वाह करते, म्हणजे उदरनिर्वाहासाठी तो रोजंदारीचं काम करत असते. आणि अत्यंत जर विचार जर केला तर आज माझ्यासमोर ही जी काय कन्यारत्न बसलेली आहे, त्यांचीच जी मुलगी आहे, लग्न होऊन घरच्यांनी परत तिला काढून दिलेलं आहे. आज ती पण सुद्धा ह्याच घरात ती बसून आहे. आज ती नांदायला म्हणजे आज तिला तिकडच्या नांदायला जायचंय.
नांदायला जायचंय पण ते नवरा नेत नाही.
बोला ना, बोला ताई, बोला काय.
हा. तिला नांदायला जायचंय, तिचा संसार ते सगळं तिकडच आहे. तिला एक केळंगण मध्ये.
कुठं दिलेलं आहे हिला? केळुंगणला दिलेलं आहे. किती वर्ष लग्न होऊन झालेलं आहे?
आता मे महिन्यात 2 वर्ष होतील.
हम्म, हम्म. आणि केव्हापासून तिला इकडे घरी पाठवून दिलेलं आहे?
जून महिन्यापासून इकडे, जून जुलै महिन्यापासून.
हा, निशिगंधा नावाची मुलगी आहे ही.
हा.
आणि हिला अक्षरशः टाकून दिलेलं आहे. आणि कशामुळे टाकून दिलेलं आहे तिला?
ते माणसं म्हणतात आजारी आहे म्हणून. ते हे नोटीस पाठवलं ना, तिच्यात लिहिलंय, ते दाखवू का तुम्हाला? ते म्हणते आजारी, 8 दिवस आणला राहिली आणि तेव्हापासून आजारी, आम्ही काय तिचा खर्च पाणी करू शकत नाही.
आमच्याच
मला बोलावलं तिकडं आणि माझ्या बरोबर पाठवून दिली. तशी मग इकडं आणून मी तिला दवाखाना, मग काय ऐप म्हणजे अशी मग तिचा दवाखाना करायची मग ऐपत नाहीये.
कोर्ट मॅटर चालू आहे तिचं आता?
हा, म्हणजे मी केस दिली होती, पण त्या लोकांनी दाबून टाकले, पैसे बिशे भरले का काय झाले, मग पोलिसांनी पुढे काय नाही का निर्णय लावा असं, मग तो कोर्टात जायला इकडं तिकडं माझ्याकडं काय पैसे नाही.
हां. हम्म, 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 हम्म. तुम्हाला नांदायला पाठवायचं तिला?
हा, मग आता मुलीची जाते लग्न झाले, मी सांभाळू शकते का?
हां, बर बर. बेटा,
म्हणजे मोलमजूर करते, ते धान्य हे बाजार हाट आणते आणि एवढ्या माणसांना खायला सांभाळते, असं करते ना.
नक्कीच आपण याची दखल घेऊया.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.